दादा, दिशा सालियनच्या वकिलांनी आता मालवणी पोलिसांकडे एक मागणी केली आहे की दिशा सालियनचे फोटो, त्यावेळचे खोलीचे फोटो आणि पीएम रिपोर्ट आणि सीसीटीव्ही फुटेज आम्हाला द्यावे, जेणेकरून तपास करणं पुढे सोपं होईल आणि कोर्टात येईल. त्या संदर्भात.
पोलिसांकडे नाही मिळाले का 4-5 वर्ष? हे सगळं कलेक्शन पोलीस नाही करू शकत होते? कोणी अडवलं होतं? एक त्याची मागणी आहे त्याच्या वडिलांची, त्या सुप्रीम कोर्टाच्या एका रुलिंग प्रमाणे जर पोलिसांनी काम करायला अशी मर्डर टाळटाळ केली असेल तर त्यांना सस्पेंड जागेवर व्हायला पाहिजे, त्यांना पण अटक व्हायला पाहिजे. सुप्रीम कोर्ट रुलिंग आहे. मुंबई पोलिसांनी काढावं आणि आता मागायला जातं, मागायला ते पोलीस स्टेशन त्यांचंच आहे मालवणी, म्हणजे मुंबई पोलिसांच्याच अंडर आहे, त्यांनी मागावं, माझं काय. पण त्यांना आता एवढी वर्ष का लागली एक्सप्लेनेशन विचारलं पाहिजे कमिशनरने, संबंधित अधिकाऱ्यांनी. करा सस्पेंड जाग्यावर. मी सांगतो, मुख्यमंत्री होतो दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री झाल्यावर कमिशनर तेव्हाचे मेंडोसा आणि इनामदार डी जी यांना बोलवलं आणि मी सांगितलं, मला माहिती आहे मुंबई, ए बाबा आपसात नको बोलू, नाही तर तुम्ही बोला वर या, मी खाली येतो.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मला माहिती आहे की मुंबई पोलिसांमध्ये काही अधिकारी दाऊदशी डायरेक्ट बोलतायत, गुन्ह्यांमध्ये मदत करतायत. ते यादी माझ्याकडे उद्या 11:30ला घेऊन या. दुसरे 11:30ला मेंडोसा इनामदार दोघे आले. 37 अधिकारी होते, 37. मी लगेच त्याच्यावर लिहिलं एक ओळ, या सर्व अधिकाऱ्यांना चौकशी बिवकशी नाही, पोलीस कायद्याच्या 311 प्रमाणे निलंबित करण्यात यावं. Narayan Rane पाठवले. 37 निलंबित झाले कशाने? अरे अशी होती आपल्या देशाविरुद्ध राहणारे, समाजाविरुद्ध अशी कृत्य करणारे कशाला पाहिजेत? आणि मदत करणारे अधिकारी पण. वाजे डिपार्टमेंटमध्ये जातो कसा? हे काय सर्व ठिकाणी हजर राहतो काय?